तुम्हाला माहिती आहे थंबनेलला यूट्यूबमध्ये खूप महत्त्व आहे आणि तुम्हाला माझ्या थंबनेलवरून समजलं असेल की आजचा व्हिडिओ हा thumbnail kasa banvayacha याचा असणार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या शब्दामध्ये, सोप्या भाषेमध्ये आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे thumbnail कसं बनवावं. आणि जर तुमचं thumbnail चांगलं असेल तर नक्कीच जो व्ह्यूवर आहे किंवा ऑडियन्स आहे त्यावर क्लिक करतो आणि तो व्हिडिओ काय आहे तो निदान उघडून बघतो तरी. तर तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये चांगल्यातलं चांगलं thumbnail कसं बनवू शकता हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका, कारण की जर तुम्ही एकही स्टेप स्किप केली ना तुम्हाला समजणार नाही की thumbnail कसं बनवायचं आहे ते. सो प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप देखील करा. तर हाय, हॅलो, नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण वेळ न दवडता बघूया की thumbnail कसं बनवायचं ते. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पिक्सलॅब हे ॲप ओपन करायचं आहे. तर मी ऑलरेडी ॲप जे आहे हे डाउनलोड केलेलं आहे. तुमच्याकडे हे ॲप नसेल तर तुम्ही गुगल प्ले स्टोअरमध्ये जा, PixelLab P I X E L L L A B type करून पिक्सलॅब हे ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्या. आता या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे पेज दिसेल, न्यू टेक्स्ट आणि असं मोठं एक स्क्वेअर दिसेल. तर आपल्याला थंबनेलचा जो काही रेशो आहे तो निवडायचा आहे. तो कुठून निवडायचा, तर तुम्हाला या ठिकाणी हे तीन डॉट्स दिसत असतील, तर या तीन डॉट्सवर जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला या तीन डॉट्सवरती इमेज साईज दिसत आहे, या इमेज साईजवर जायचं आहे. आता इथे तुम्हाला YouTube thumbnail हे निवडायचं आहे, ठीक आहे.
हे निवडायचं आहे. ठीक आहे.
निवडल्यानंतर तुमची जी काही थंबनेलचा रेशो आहे, थंबनेलची साईज आहे ती इथे येईल. आता तुम्हाला इथे बॅकग्राऊंड द्यायचं आहे. तर या ठिकाणी ना तुम्हाला खूप सारे कलर्स मिळून जातील. तुम्हाला हा जो काही दोन स्क्वेअर्स दिस दिसत आहेत, या दोन स्क्वेअर्सवर जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला हे जे चिन्ह दिसत आहे यावर जायचं आहे आणि खाली तुम्हाला खूप कलर्स दिसतील, त्यापैकी कोणताही एक कलर निवडायचा आहे. तुम्हाला इथे हे नॉर्मल आपले कलर्स दिसतील किंवा मग तुम्हाला ग्रेडियंटमध्ये कलर्स दिसतील. तर यापैकी कोणताही तुम्ही एक कलर निवडा ज्या तुम जो तुम्हाला तुमच्या थंबनेलसाठी प्रॉपर वाटतो ते, ठीक आहे. तर खूप सारे कलर्स आहे इथे. तुम्हाला इथे प्लसचं साईन देखील दिसत आहे आणि या प्लसच्या साईनवर गेल्यानंतर ना तुम्हाला जो जसा काही कलर पाहिजे, तुम्ही बघू शकता की जसा कलर पाहिजे तसा कलर देखील मिळून जातो. तर मी या ठिकाणी हे नाही निवडणार आहे, मला या ठिकाणी प्रॉपर एक पी एन जी thumbnail पाहिजे आहे. तर मी पुन्हा इथे प्लसच्या साईनवर जाईल. प्लसच्या साईनवर गेल्यानंतर फ्रॉम गॅलरीमध्ये जाईल आणि फ्रॉम गॅलरीमध्ये गेल्यानंतर मी गुगलवरून खूप सारे थंबनेल्स जे आहेत ते डाउनलोड करून ठेवलेले आहेत, तर त्यापैकी एक thumbnail जो आहे तो निवडेल.
हे बघा, या ठिकाणी खूप सारे थंबनेल्स आहेत. तर यापैकी मी एक थंबनेल निवडेल. आता मला कोणतं थंबनेल निवडायचं आहे, तर मी हा थंबनेल निवडत आहे. तुम्हाला सिम्पली, अ, हे जे काही गोल दिसत आहे ना यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या थंबनेलची साईज कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला याला फक्त स्ट्रेच करायचं आहे. हे जे दिसत आहे याला स्ट्रेच करायचं आहे आणि आपोआप थंबनेल इथे लागला जाईल. आता एवढं केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला हे जे चिन्ह दिसत आहे ना, तुम्ही प्रत्येक वेळेस जे काही ॲड केलं थंबनेलमध्ये ते ॲड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी येऊन ते लॉक करायचं आहे, म्हणजे ते इकडे तिकडे जाणार नाही आणि तुम्ही तुमचं काम जे आहे ते व्यवस्थित करू शकाल. तर आता या ठिकाणी मी हे लॉक करते आहे. हे लॉकचं साईन दिसत आहे, या ठिकाणी लॉक करते आहे. ठीक आहे, हे आपलं लॉक झालं. आता मला माझा फोटो पाहिजे आहे, तर पुन्हा मी या प्लसच्या साईनवर जाईल, फ्रॉम गॅलरीमध्ये जाईल आणि मला फोटो पाहिजे आहे, तर मी हा फोटो निवडेल. आता हा फोटो पूर्ण आहे, मला याचा फक्त कटआउट पाहिजे आहे. तर कटआउटसाठी मी काय करेल, मी पुन्हा माझ्या गॅलरीमध्ये जाईल, यावर क्लिक करेल आणि यावर सिंपल प्रेस करेल, तर कटआउट जो आहे ना तो आपोआप तयार होईल. आणि हे जे फीचर आहे मला वाटतं आता प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे. सो तुम्ही देखील कटआउट कसा तयार करायचा हा जर प्रश्न तुमच्याकडे असेल ना, तर सिम्पली तुम्हाला त्या पिक्चरवर जायचं आहे, लॉंग प्रेस करायचं आहे, कटआउट आपोआप तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. आणि जर तुम्हाला असं जमत नसेल तर सेपरेट कटआउट कसा करायचा याबद्दल तुम्हाला, अ, व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नक्कीच त्यावर देखील व्हिडिओ बनवेल, कारण की या व्हिडिओमध्ये मी ते देखील ॲड केलं ना तर व्हिडिओ खूप लांब होईल, खूप लेंदी होईल, म्हणून मी ते ॲड करत नाहीये. आता पुन्हा आपण पिक्सलॅब ओपन करूया. हे मी कॅन्सल करते आहे, ठीक आहे, याला मी डिलीट करते आहे आणि पुन्हा गॅलरीमध्ये जाऊन जो मी कटआउट तयार केला होता ना तो घेते आहे आणि सिम्पली याला थोडंसं मी छोटं करत आहे. आपल्या हाताने आपण छोटं करू शकतो. आणि पुन्हा हे जे काही मोठं सर्कल दिसत आहे त्यावर प्रेस करत आहे आणि एका ठिकाणी याला लावत आहे. आता याला देखील मला लॉक करायचं आहे, नाहीतर मग कोणताही दुसरा मी ऑब्जेक्ट जेव्हा ॲड करेल तेव्हा ते इकडे तिकडे थोडंसं हलेल, म्हणून मी या ठिकाणी हे देखील लॉक करून ठेवलेलं आहे. आता आपला फोटो लॉक झालेला आहे, आपलं, अ, जे थंबनेलचं बॅकग्राऊंड होतं ते लॉक झालेलं आहे. आता या फोटोला जसं मी एक बॉर्डर देते, ती बॉर्डर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्हाला सिम्पली या स्ट्रोकवर यावं लागेल. स्ट्रोकवर आल्यानंतर एनेबल्ड करावं लागेल आणि तुम्हाला या ठिकाणी खूप सारे कलर्स दिसतील. तुम्ही कोणत्याही कलरचा स्ट्रोक देऊ शकता, पण मी जास्त प्रेफर करते की मी व्हाईट कलरचा स्ट्रोक देईल आणि इथे प्लसचं साईन आहे, त्या प्लसच्या साईनवरती जायचं, म्हणजे तुम्हाला स्ट्रोक किती मोठा हवा किती छोटा हवा हे समजेल. तर या ठिकाणी मी स्ट्रोक दिलेला आहे. आता हे आपलं झालेलं आहे.
या ठिकाणी मी या राईटच्या साईनवर क्लिक करेल म्हणजे आपला स्ट्रोक जो आहे तो लागला गेलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला यामध्ये टेक्स्ट ॲड करायचा आहे. या एवर क्लिक करा, टेक्स्टच्या साईनवरती जा आणि इथे न्यू टेक्स्ट म्हणून येईल, याला मध्यभागी आणा, फक्त तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे आणि ड्रॅग करायचं आहे. एडिटवर जा. आता एडिटवर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल, म्हणजे तुमचा थंबनेल कोणत्या बाबतीमध्ये आहे ते तुम्हाला लिहावं लागेल. आता मी हे थंबनेल बनवत आहे, थंबनेल कसं बनवायचं या संदर्भात या ठिकाणी लिहिल थंबनेल आणि हे सगळं मी कॅप्समध्ये लिहिल. ठीक आहे, ओके, थंबनेल एवढं मी करून ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर पुन्हा याला मी थोडंसं ड्रॅग करेल किंवा मग तुम्हाला या ठिकाणी साईज दिसत आहे ना, या साईजच्या साईनवर जायचं आहे आणि तुम्हाला किती साईज पाहिजे असेल तेवढी करायची आहे. तर थंबनेल लिहिल मी आणि आता याला थंबनेलला म्हणजे या वर्डला देखील आपल्याला इफेक्ट द्यायचे आहेत. तर पुढे पुढे स्क्रोल करत जायचं आहे. तुम्हाला ना वर्ड रिलेटेड जे काही तुम्हाला काम असेल ना तुम्हाला सगळं या ठिकाणी दिस-, दिसेल. हे सगळं तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि पुढे पुढे जायचं आहे. ठीक आहे, तर फॉन्ट आहे, ए बी फॉन्ट आहे, या ए बी फॉन्टवरती जाईल आणि एक फॉन्ट सिलेक्ट करेल. या ठिकाणी तुम्हाला खूप सारे फॉन्ट्स दिसतील, तुम्हाला जो काही फॉन्ट पाहिजे असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मी हा फॉन्ट सिलेक्ट करेल. आता हे थोडं मोठं होत आहे त्यामुळे मी साईजवर जाईल आणि साईज थोडीशी कमी करेल, मायनसवर जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी थंबनेल लागला गेलेला आहे. आता आपल्याला याला थोडंसं बॅकग्राऊंड द्यायचं आहे. तर बॅकग्राऊंडसाठी पुन्हा स्क्रोल करते आहे मी, टेक्स्ट बॅकग्राऊंड आहे, या टेक्स्ट बॅकग्राऊंडवरती जायचं आहे. टेक्स्ट बॅकग्राऊंडवर गेल्यानंतर एनेबल करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी खूप सारे कलर्स दिसतील, तर बॅकग्राऊंडला जो काही कलर पाहिजे आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. मी या ठिकाणी रेड निवडत आहे, लाल कलर निवडत आहे. आता हे रेड बॅकग्राऊंड दिल्यानंतर ना बॅकग्राऊंडचा, अ, समजा पाठीमागचा जो भाग आहे तो कमी जास्त करायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट पॅडिंग राईट पॅडिंग दिलेलं आहे. तर लेफ्ट पॅडिंग असेल, हे बघा या ठिकाणी अशा प्रकारे हे कमी जास्त होतं. तर मला हा एवढाच पाहिजे आहे त्यामुळे मी एवढाच ठेवेल. तुम्हाला जर कमी जास्त पाहिजे असेल तुम्ही त्या हिशोबाने करू शकता. राईटवर क्लिक करेल आणि आपला जो बॅकग्राऊंड आहे, अ, वर्डचा, शब्दांचा, तो तयार झालेला आहे. त्याला पुन्हा थोडासा स्ट्रोक द्यायचा असेल किंवा थोडंसं अजून अट्रॅक्टिव्ह बनवायचं असेल, पुन्हा एनेबलमध्ये जायचं, एनेबल करायचं आणि पुन्हा हे जे शब्द आहेत ना यांना देखील तुम्ही एक स्ट्रोक देऊ शकता. इथे हा स्ट्रोक देऊन झालेला आहे, शॅडो आहे, इनर शॅडो आहे, हे सगळं. आता मी प्रत्येक, अ, जो ऑप्शन आहे तो सांगत नाहीये, तुमच्या व्हिडिओ तुमच्या थंबनेलसाठी जे इम्पॉर्टंट आहे ना तेवढंच सांगते आहे. तर शॅडो केल्यामुळे काय होईल, थोडासा शॅडो येईल त्याला, पण मला शॅडो नको आहे, फक्त थंबनेल असं हवं आहे. आणि इथे मी थ्री डी रोटेट करणार आहे. ठीक आहे, तर थोडंसं तुम्ही अशा प्रकारे याला थोडंसं थ्री डी इफेक्ट देऊ शकता. हे बघा अशा प्रकारे.
थोडासा थ्री डी इफेक्ट देऊ शकता. तर या ठिकाणी थंबनेल झालेला आहे. आता थंबनेल बनवण्याची सोपी पद्धत मला एवढं लिहायचं आहे. तर पुन्हा मी या प्लसच्या साईनवर जाईल, ए वरती आहे. तुम्हाला जेव्हाही लिहायचं असेल तेव्हा ए वर यायचं आहे, प्लसच्या साईनवर जायचं आहे, इथे एडिट आहे यावर जायचं आहे आणि इथे मी लिहील की थंबनेल बनवण्याची सोपी पद्धत. ठीक आहे, एवढं लिहील. पुन्हा याला ड्रॅग करून खाली आणेल आणि पुन्हा साईजवर जाईल आणि जेवढी मला साईज पाहिजे आहे तेवढी मी साईज घेईल. हे बघा, हे अशा प्रकारे. आता याला देखील मला थोडंसं इफेक्ट द्यायचा आहे या शब्दांना देखील. तर मी काय करेल, पुन्हा मी इथे ए बी फॉन्टवर जाईल, एक फॉन्ट निवडेल. ठीक आहे, हा फॉन्ट निवडला मी. फॉन्ट तुम्हाला इथे बी दिसतो आहे तर तुम्ही या बीमध्ये ना याला बोल्ड करू शकता, म्हणजे फॉन्ट जो आहे तो अजून बोल्ड करू शकता किंवा मग इटॅलिक करू शकता, थोडासा आडवा करू शकता किंवा मग अंडरलाईनवाला करू शकता. आणि हे पाहिजे नसेल तर मग सिम्पली यावर क्लिक करायचं आहे, होऊन जाईल. तर मी याला थोडंसं बोल्ड करत आहे. पुन्हा प्लसच्या साईनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे आपण जी काही त्याला इफेक्ट देत आहोत ना तो सेव्ह होऊन जाईल. आता मी थोडंसं याला या ठिकाणी घेते आहे आणि याला पुन्हा मी बॅकग्राऊंड देते आहे. तर मला बॅकग्राऊंड या ठिकाणी द्यायचा आहे येल्लो कलर. येल्लो कलर दिला, पण येल्लो कलरमध्ये व्हाईट कलर दिसून येत नाहीये. तर काय करणार, आपल्याला जो शब्द जे वाक्य लिहिलेलं आहे ते ब्लॅकमध्ये हवं आहे. तर हे या ठिकाणी तुम्हाला ब्लॅक कलर दिसत, म्हणजे कलर दिसत आहे, कलरचं ऑप्शन दिसत आहे, या कलरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि ब्लॅक ब्लॅक झाला. ठीक आहे, तुम्हाला कोणताही कलर पाहिजे असेल ना तुमच्या शब्दांना, तुमच्या वाक्याला, तर तुम्हाला सिम्पली या कलरमध्ये यायचं आहे. तुम्हाला इथे ग्रेडियंट कलर देखील दिसतील आणि सिम्पल कलर देखील दिसतील. तर मला इथे ब्लॅक द्यायचा आहे, त्यामुळे ब्लॅक दिला. आता पुन्हा याला मला थोडासा थ्री डी रोटेट करायचा आहे, तर मी इथे पुन्हा थोडंसं याला असं थ्री डी इफेक्ट देईल थोडासा, म्हणजे ते बघायला देखील व्यवस्थित वाटतं. ठीक आहे, तर थंबनेल बनवण्याची सोपी पद्धत एवढं दिलेलं आहे. आता थंबनेलबद्दल आहे हे, त्यामुळे मला इथे थंबनेल ॲड करावे लागतील, मग तेव्हाच लोकांना समजेल की कशा प्रकारे थंबनेल ही जी आहे ती बनवू शकते. सो या ठिकाणी थंबनेल ॲड करायला मी पुन्हा गॅलरीमध्ये जाईल आणि माझे जे काही थंबनेल असतील ना ते मी इथे घेऊन येईल. तर या ठिकाणी गेल्यानंतर माझे जे थंबनेल्स आहेत त्यावर जाईल, मी पिक्सलॅबमध्ये जाईल. पिक्सलॅबमध्ये माझे सगळे थंबनेल्स आहेत.
इथे गेल्यानंतर जो थंबनेल मला पाहिजे आहे तो थंबनेल मी घेईल. आता या ठिकाणी मी हा थंबनेल घेतला आहे, तर याला सिम्पली मी, पण त्या अगोदर आपल्याला ना हे सगळं जे आपण काही केलेलं आहे त्याला लॉक करायचं आहे. ठीक आहे, लॉक केलं, लॉक केलं आणि लॉक केलं, म्हणजे ते हलणार नाही इकडून तिकडे. आता हा थंबनेल घेतलेला आहे, सो या थंबनेलला देखील लॉक करून टाकले. तर पुन्हा या इथे जायचं आहे, हा जो मोठा सर्कल दिसत आहे ना, या सर्कलवर जायचं आहे. हे थंबनेल मी इथे लावलेलं आहे. आता मला अजून एक थंबनेल पाहिजे आहे, सो मी अजून एक थंबनेल घेईल, कलेक्शन्समध्ये जाईल आणि माझ्या पिक्सलॅबमध्ये जाईल. तर मला अजून थंबनेल पाहिजे आहे, तर मी अजून थंबनेल घेईल या ठिकाणी. ठीक आहे, मी हे थंबनेल घेतलं, याला देखील मी छोट्या साईजमध्ये केलं आणि मी इथे ॲड केलं याला. आता पुन्हा मला अजून एक थंबनेल हवा आहे, तर मी पुन्हा प्लसच्या साईनवर जाईल आणि पुन्हा थंबनेल जे आहे ते ॲड करेल. ओके, सो या ठिकाणी आता मला असं वाटतं आहे की हे जे थर्ड थंबनेल आहे ते ॲड नव्हतं करायला पाहिजे, त्यामुळे मी इथे डिलीट करेल. तुम्हाला काहीही डिलीट करायचं असेल ना, सिम्पली त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला डिलीटचं साईन दिसत आहे, त्या डिलीटच्या साईनवर जायचं आहे. सो दोन थंबनेल लागलेले आहेत. थंबनेल बनवण्याची सोपी पद्धत एवढं झालेलं आहे. आता हे थोडंसं खाली खाली वाटत आहे, तर मी या ठिकाणी दोन ॲरो ॲड करेल. ॲरोसाठी मी पुन्हा या प्लसच्या साईनवर जाईल, गॅलरीमध्ये जाईल. आता मी काही ॲरोज जे आहेत ते यूट्यूब सॉरी गुगलवरून डाउनलोड केलेले आहेत. तर हा ॲरो आहे, हा ॲरो जो आहे अगोदर आपण या सगळ्यांना लॉक करूया, नाहीतर हे इकडे तिकडे हलतील आणि मग पुन्हा ते सेट करावे लागतील. ठीक आहे, तुम्ही कोणताही ऑप्शन किंवा काहीही ॲड केलं ना लगेच त्याला लॉक करायचं, जसं तुमचं काम संपेल तसं, नाहीतर मग ते खूप इकडे तिकडे इकडे तिकडे होत राहणार. आता हा जो ॲरो आहे याला आपण थोडंसं कमी करूया. पुन्हा तेच करायचं आहे तुम्हाला आणि अशा प्रकारे याला फिरवूया. ठीक आहे, पुन्हा याला थोडंसं कमी करते मी आणि हा जो ॲरो आहे हा मला पुन्हा कॉपी करायचा आहे. तर या ठिकाणी कॉपीचं साईन आहे, या कॉपीच्या साईनवर जाईल मी आणि दोन ॲरो या ठिकाणी लागले गेलेले आहेत. आता मला खाली हा जो पोर्शन आहे ना इथे काहीच म्हणजे थोडंसं खाली खाली वाटतं आहे, तर या ठिकाणी मी एक यूट्यूबचा लोगो देईल. पुन्हा मी माझ्या गॅलरीमध्ये जाईल, तो घेईल आणि त्या ठिकाणी पेस्ट करेल. सो या ठिकाणी मी यूट्यूबचा लोगो घेतलेला आहे. पी एन जी लोगो घेतल्यामुळे काय हो काय होतं ना, जो बॅकग्राऊंड आहे तो ऑलरेडी रिमूव्ह असतो आणि जेवढा पार्ट आपल्याला पाहिजे आहे तोच आपल्याला मिळतो. ओके, तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे थंबनेल तयार झालेला आहे. जास्त लिहिलेलं नाही आहे, काहीच नाही आहे, पण थोडंसं तुम्हाला यावरती अभ्यास करावा लागेल, थोडी प्रॅक्टिस करावी लागेल की कशा प्रकारे आपण लिहू शकतो, कशा प्रकारे आपण शब्दांची जुळवाजुळव करू शकतो. जेवढे कमी शब्द असतील तेवढे चांगले आहेत कधीही. आणि अशा प्रकारे तुम्ही थंबनेल जे आहे ते बनवू शकता. आता याला आपल्याला सेव्ह करायचं आहे. मला थंबनेल तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करावं लागेल, तर तुम्हाला या ठिकाणी सेव्ह इमेजवर जायचं आहे. आता जे पी जी नको आहे आपल्याला, कारण की जे पी जीचा थोडीशी क्वालिटी आहे ती कमी असते. तर मी या ठिकाणी पी एन जीवर जाईल आणि कस्टम देखील तुम्ही सेव्ह करू शकता, पण मी नेहमी इथे मीडियम किंवा हायवर सेव्ह करते आणि सेव्ह टू गॅलरी करायचं आहे. तुमचा थंबनेल जो आहे गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तुम्ही बघितलं की थंबनेल बनवणं म्हणावं तेवढं सोपं नाही आहे, पण जर तुम्ही त्यावरती काम केलं ना व्यवस्थित तर ते नक्कीच सोपं होऊन जातं. त्यामुळे थंबनेल बनवण्याचा प्रयत्न करा. थोड्या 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 फरकाने का होईना प्रत्येक स्टेपला तुम्ही तुमचं थंबनेल इम्प्रूव्ह करू शकता. माझे सुरुवातीचे थंबनेल खूप घाणेरडे होते, खूप घाणेरडे होते. मला अजिबातच नॉलेज नव्हतं थंबनेल कसं बनवायचं, पण हळूहळू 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 मी शिकत गेले आणि जर मी करू शकते तर तुम्ही देखील नक्कीच करू शकता. सो अशा प्रकारे तुम्ही थंबनेल नक्की बनवण्याचा प्रयत्न करा, कारण की तुम्हाला माहिती आहे थंबनेलचा खूप महत्त्वाचा वाटा आहे यूट्यूबच्या ग्रोथमध्ये, आपल्या व्ह्यूजमध्ये, आपल्या सबस्क्रायबर्समध्ये थंबनेलचा खूप मोठा वाटा. त्यामुळे थंबनेल व्यवस्थित बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर कुकिंग चॅनलशी रिलेटेड थंबनेल बघायचं असेल, एखाद्या रेसिपीचं थंबनेल बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि थंबनेल बाबतीमध्ये तुमचे अजून काही जर प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. कमेंटची उत्तरं मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायचा असेल ते देखील तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. मी त्या देखील टॉपिकवरती नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला हाईप देखील करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.